नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघू शकता, तुम्हाला वाटेल की मिक्सरमध्ये काय बारीक केलेलं आहे, तर ही आहे आरोग्यदायी अशी javsachi chatni. खूप असे फायदे असतात जवसाचे, जेणेकरून आपल्या शरीराला जे ऑइल असतं ना ते कमी पडू नये. सांधे सांधेदुखीवर खूप उपयोगी असे असते. केस गळतीवर देखील जवसाचे खूप फायदे आहे. त्यामध्ये जे फॉलिक ॲसिड असतं ना ते खूप फायदेशीर असतं आपल्या सांध्यांसाठी. तर अशी javsachi chatni आपण दोन ते तीन महिने बरणीमध्ये आरामात भरून ठेवू शकतो. खूप अशी छान आणि चविष्ट लागते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी जवस घेतलेले आहे असे छान असे निवडून, आणि आता हे जवस आहे ना आपण भाजून घेणार आहोत. कढई गरम करायला ठेवायची आहे गॅसवर आणि ही जवस जी आहे ना ती टाकून द्यायची आहे कढई गरम झाली की मग, आणि अशी भाजून घ्यायची आहे कमी गॅसवर. बघू शकता आता हे जवस आपण भाजून घेत आहोत. जवस आता गरम व्हायला लागलेले आहे ना, जेव्हा ते गरम होतात ना जवस त्यावेळेस अशी तडतड तडतड उडायला लागतात आणि असे फुगायला लागतात आणि वास देखील असा खरपूस असा भाजल्याचा वास येत असतो. बघू शकता आता आपली जवस अशी भाजायला लागलेली आहे आणि अशी थोडीशी तडतड तडतड उडायला लागलेली आहे थोडे थोडे. बघू शकता असे कलर देखील चेंज व्हायला लागलेला आहे. आणि कमी गॅसवरच भाजायची आहे जवस, की ज्यामुळे आपली जवस अशी जळणार नाही. कमी गॅसवर खूप छान अशी भाजली जाते. बघू शकता आता आपली जवस अशी भाजायला चांगली सुरुवातच झालेली आहे. खूप सगळी भाजत आलेली आहे. अशी तडतड तडतड उडायला आली की समजायची आपली जवस भाजायला लागलेली आहे. आणि सर्व जवस आहे ना एकसारखी हलवून घ्यायची, म्हणजे खालच्या बाजूने जळणार नाही, जेणेकरून सगळीकडे अशी भाजली जाईल. तर आता ही जवस जी भाजलेली आहे ना ती आपण भाजलेली जवस एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. आणि कलर देखील चेंज झालेला आहे, बघू शकता याचा. आता गॅस बंद करायचा आहे. जवस देखील अशी छान अशी फुललेली आहे. आता ही जवस आपण ताटामध्ये थंड करण्यासाठी ठेवून देऊया किंवा कढईतच जरी ठेवली ना तशी अशी खरपूस अशी अशी गरम होते, कुरकुरीत होते. आणि ही जवस आहे ना आपण अशी नुसती पण खाऊ शकतो. दररोज एक एक चमचा जवस घात खाल्ली ना आपण तरीही चांगली असते. आता हे भाजलेली जवस थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये काढून घ्यायची आहे. त्यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट. येथे मी एक चमचा लाल तिखट टाकलेले आहे, म्हणजे अर्धा अर्धा चमचा घेतलं तर मी थोडीशी हळद टाकलेली आहे, मी थोडेसे जिरे टाकलेले आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि मिक्सरला पल्स मोडवर असं फिरवून घ्यायचं आहे. पल्स मोडवर म्हणजे मिक्सरचं बंद चालू बंद चालू करून असं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे असं वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता आपली आता जवस बारीक झालेली आहे ना. तर त्यामध्ये आपण टाकूया एक ते दीड कांडी लसूण टाकायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार बदलू शकता, कमी जास्त करू शकता. आता हे लसूण देखील बारीक करायचं आहे. लसूण सुरुवातीला जर बारीक केला ना तर सारखं एकजीव नाही होणार. नंतर सगळे मसाले एकजीव झाले ना मग लसूण बारीक करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे आपल्या मग लसूण आणि लसणाची टेस्ट सगळ्या मिरचीला लागते. तर लसूण देखील असा बारीक झालेला आहे आणि चमच्याने पूर्ण चटणी अशी मिक्स करायची आहे आणि आपल्या हवाबंद स्वच्छ धुतलेल्या बरणीमध्ये ठेवून द्यायची आहे. ही चटणी ना आरामात तीन ते चार महिने आरामात टिकते आणि तेल टाकून खाण्याची देखील गरज नाही, कारण की त्याला अंगचं तेल असतं जवसाला ना, खूप छान होते ते. आणि अशी आरोग्यदायी चटणी दररोज जेवणात जर असेल तर जेवणाची रंगतही वाढते आणि आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. अशी javsachi chatni आपल्या घरी नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.